कापसापासून जे कापड निर्मित होत होतं त्याचे भाव जास्त होते, कारण कापसाचे भाव वाढलेले होते. कापसाचे भाव वाढल्यामुळे कापडाचे भाव वाढले होते आणि या वाढलेल्या भावामध्ये ग्राहक कापड घ्यायला तयार नव्हते. ग्राहकांना स्वस्त कापड पाहिजे होतं. त्यामुळं या काळामध्ये उद्योगांनी इतर पर्यायांपासून स्वस्त कापड निर्मितीला प्राधान्य दिलं. मग हे इतर पर्याय कुठले होते? एकतर मानवनिर्मित कृत्रिम धागा की जो कच्च्या तेलापासून तयार केला जातो, त्यानंतर कापसाचा पुनर्वापर की जे आपले जुने कपडे असतात किंवा इतर साधनांमध्ये जो कापसाचा वापर होतो त्याचा पुन्हा कापड निर्मितीसाठी वापर करणं आणि या कृत्रिम धागा तसंच पुनर्वापर होणारा कापूस याचा कापसामध्ये याचं मिश्रण करणं आणि त्यापासून कापड निर्मिती करणं स्वस्त पडत होतं. शुद्ध कापसापासून म्हणजेच फक्त कापसापासून कापड निर्मिती तयार करणं आणि मिश्रित धाग्यापासून कापड निर्मिती तयार करणं याच्या किमतीमध्ये मोठा फरक पडत होता. म्हणजेच मिश्रित कापसापासून तयार केलेलं कापड स्वस्त होतं, त्यामुळे ग्राहकांची याला पसंती मिळत गेली आणि हा ट्रेंड नंतरच्या काळामध्ये देखील कायम राहिला. आता आपण जर दराचा विचार केला तर जो काही कृत्रिम धाग्याचा दर आहे तर तो दर आपल्या कापसापेक्षा किमान 50% कमी आहे. म्हणजेच कृत्रिम धागा जो आहे त्या धाग्याचा प्रति किलोचा दर जवळपास 150 रुपये किलो आहे आणि आपल्या कापसाच्या धाग्याचा जो दर आहे तो किमान 220 रुपये किलो आहे असं उद्योगांचं म्हणणं आहे. म्हणजेच किमान दर आपला 50% जास्त आहे आणि जो काही गुणवत्तेचा धागा आहे, जो काही गुणवत्तेच्या कापसापासून धागा तयार केला आहे त्याचे दर 220 रुपयांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे साहजिकच कापसापासून जी काही कापड निर्मिती केली जाते ती महागडी पडते असं उद्योगांचं म्हणणं आहे.